जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, ऑक्टोबर महिन्याच्या थकीत असलेल्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मित्रांनो, उद्या चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्याच्या थकीत असलेल्या हप्त्याचं वितरण व्हायला सुरुवात होणार आहे. सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, आपण पाहिलं होतं की यापूर्वी दोन तीन दिवसापूर्वी राज्य शासनाच्या माध्यमातून या योजनेच्या अंतर्गत निधी वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती आणि अखेर या योजनेचा हप्ता वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्या अंतर्गत पडताळणीच्या प्रक्रिया सुरू आहे. ज्या लाभार्थ्यांची पडताळणी पूर्ण झालेली आहे अशा लाभार्थ्यांचे थकीत हप्ते क्रेडिट केले जात आहेत. याचबरोबर याच्या अंतर्गत केवायसीची प्रक्रिया पार पाडली जात आहे. या योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या सर्व लाभार्थ्यांना अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपली केवायसी पूर्ण करायची आहे. आपली जर केवायसी झालेली नसेल तर अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून या योजनेच्या अंतर्गत अशाच प्रकारे आपण निरंतर हप्ते मिळवण्यासाठी पात्र व्हाल. तर मित्रांनो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातील हे एक महत्त्वाचं अपडेट होतं. धन्यवाद.